जानेवारीतला माझा वाढदिवस हा वर्षाची पहिली सुरुवात असते आणि मी नेहमी प्रयत्न करतो की मी सोशल वर्क करूनच माझ्या वर्षाची सुरुवात करेन. आणि 2022 हे वेगळं काहीतरी होणार आहे हे दिसतंय मला, कारण का मी इतक्या सुंदर वसतिगृहात आलो आहे आणि इतक्या सुंदर मी म्हणेन की हा सगळ्यांमध्ये कलाकार आहे. त्यांचा डान्स बघितला आहे मी, त्यांचं गाणं बघितलं आहे आणि त्यांना शिकवणाऱ्या सगळ्या टीचर्स, तिकडचा स्टाफ खूप सुंदर आहे. आणि अशा गोष्टींचा, अशा वसतिगृहाचा भाग मला आजच्या दिवशी होता आलं, माझं अहोभाग्य आहे. आणि लवकरच या वसतिगृहातल्या सगळ्या मुलींबरोबर काही ना काही काम सुरू होणार आहे. आत्ताच एका छोट्याशा हिरोईन आपली कुठली, काय तिचं नाव, आयशा, तर आयशाला आपण एक गाणं देणार आहोत. आणि त्याच्याचबरोबर लवकरच शिवांजली, तर लवकरच सगळ्यांनाच आपण काही ना काही ते करणार आहोत, कारण का त्यांच्यामध्ये कला आहे, कलाकार दिसतोय मला. आणि लवकरच ज्या येणाऱ्या बऱ्याचशा गाण्यामध्ये बघू, जर पुण्यामध्ये शूट असेल तर त्यांना जय आणि उत्कर्ष बरोबर एक काम करायला पण सगळ्यांना मी घेणार आहे. एक आपण गाणं करतो टपाटप, तर ते गाणं येणार आहे, तर त्याचं शूटिंग जर पुण्यामध्ये असेल तर नक्कीच सगळ्यांना मी त्या गाण्यामध्ये घेणार आहे.
एक छोटीशी गाण्याची झलक आमच्या प्रेक्षकांसाठी.
नजर धारदार, माणूस दमदार, राजाचा जिगर, पब्लिक फिगर, धुरळा करतो जिथं बी शिरतो धिंगाणा होतो तिथं, धुरळा करतो जिथं बी शिरतो धिंगाणा होतो तिथं, नाद करा पण आमचा कुठं, नाद करा पण आमचा कुठं. त्या
आज आमचे सहकारी मित्र डॉक्टर UtkarshShinde यांचा वाढदिवस आम्ही या वसतिगृहामध्ये आत्ता नुकताच या ठिकाणी संपन्न केलेला आहे. विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे विद्यार्थ्यांना कधी असं सेलिब्रिटी ते टीव्हीमध्ये पाहतात किंवा पेपरमध्ये पाहिलं जातं, परंतु आज दादाबरोबर त्यांना वेळ घालवायला भेटला, म्हणजे त्यांचा आनंद गगनात मावेनासं झालं आहे. त्याच्याबरोबर इथले सर्व स्टाफ देखील त्यांनासुद्धा खूप चांगलं वाटले. नुकतंच दादांनी, उत्कर्ष दादांनी बिग बॉस गाजून बाहेर आलेले आहेत, त्यामुळं त्यांचं जे काही अजून काही क्रेज तयार झालेली आहे ही महाराष्ट्रभर, तर एक ते झाल्यानंतर लगेच पहिलाच कार्यक्रम दादांनी या ठिकाणी वेळ देऊन आपल्याबरोबर घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना त्या गोष्टीचा आनंद आहे. परंतु इथं आल्यानंतर आम्ही जी परिस्थिती पाहिली, इथे ज्या आपण ज्या पद्धतीने इथं वसतिगृह रन केलं जाते किंवा चालवलं जाते, कोरोनाच्या काळात खूप मोठ्या मोठ्या स्कूल्स असतील किंवा मोठ्या संस्था इथे हात घायला आलेल्या असताना देखील ही संस्था मात्र अजून टिकून आहे. ही टिकून ठेवण्याचं काम जे आता या सगळ्या भगिनी वगैरे करतायत, याच्यामध्ये दानशूर व्यक्ती देखील आहेत की दान देणारे. तर आम्हाला इथं ज्या गोष्टींची उणीव जाणवली किंवा आम्ही स्वतः मागणी केलेली आहे की या ठिकाणी संस्थेमध्ये ज्या काही कमतरता असतील किंवा विद्यार्थिनींसाठी किंवा या संस्थेसाठी ज्या काही गोष्टींची उणीव असेल, ज्या गोष्टी आम्ही देऊ शकतो, तर ह्या गोष्टींची आम्ही आत्ता नुकतीच यादी मागितलेली आहे. आणि आम्ही सर्वचजण, आमचा सर्व ग्रुप, त्याच्यामध्ये डॉक्टर UtkarshShinde पण आहेत, मी आहेत, आमचे सोनू सिंग आहेत, विवेकजी बनसोडे आहेत, आम्ही सगळेजण, नितीनजी कांबळे वगैरे, आम्ही ह्या वास्तूसाठी किंवा ह्या वसतिगृहासाठी खूप मोठं योगदान आम्ही देणार आहोत. ते इथे न सांगण्यासारखं आहे, परंतु आम्ही त्यांच्याकडनं एक यादी मागवलेली आहे. त्या यादीतून जवळजवळ 50% तरी योगदान आम्ही या संस्थेसाठी आम्ही देणार आहोत, असं या ठिकाणी या वाढदिवसानिमित्त देणार आहोत, एवढं या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
बहुजन हिताय वसतिगृह विश्रांतवाडी या ठिकाणी आमचे मोठे भाऊ आणि सिनेस्टार गायक, महाराष्ट्राचे लाडके गायक UtkarshShinde यांचा वाढदिवस आज नुकताच साजरा झाला आणि इथल्या मुलांनी, लहान मुलांनी दादांनी इतकं प्रेम दिलं, दादा खूप भारावून गेलेले आहेत आणि खूप म्हणजे खूप खूप सांगता येणार नाही असा वाढदिवस दादांचा झाला. दादा खूप खुश आहेत दादा.
तर खरंच आज उत्कर्ष दादा आज आमच्या वसतिगृहामध्ये उपस्थित राहिले वाढदिवसानिमित्त. ही आमच्यासाठी खरंच आनंदाची आणि उत्साहाची बाब आहे. आणि या अगदी जल्लोषामध्ये दादांचा वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा केला आणि ही जी वाढदिवसाची तयारी आहे तर ती अतिशय उत्साहाने मुलींनी केलेली आहे. आणि उत्कर्ष दादामुळे या वसतिगृहाला एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आजच्या दिवशी कोरोनाच्या कालावधीनंतर. तर खरंच उत्कर्ष दादाला माझ्याकडून भरभरून अशा शुभेच्छा आणि आपल्या आमच्या वसतिगृहाकडून, आमच्या संस्थेकडून आणि माझ्या पर्सनल कुटुंबाकडून भरभरून अशा शुभेच्छा.